नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय अमरावती जिल्ह्यामधील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील या गावामध्ये. तर इथे आपण आलोय श्रीकांत अलोने या शेतकऱ्यांकडे, जे मुंबईला असतात आणि मुंबईला असून इथे शेती मॅनेज करतात. मुंबईला त्यांचा ते जॉब करतात, सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि सॉफ्टवेअर इंजिनियर असून आणि त्यांच्या कामातला वेळ काढून त्यांनी जे शेती इथे फुलवलेली आहे, म्हणजे झाडाची कंडिशन तुम्ही बघू शकता, हिरवेगार झाडं आहे, याच्यामध्ये आंबेबार पण चांगल्यापैकी लागलेला आहे, म्हणजे ओव्हरलोड नाही म्हणता येणार पण भरपूर माल आहे. तर अशी सुंदर शेती त्यांनी मुंबईला राहून, म्हणजे इथे त्यांचे मॅनेजर असं आहेत, ते मॅनेजर इथे त्यांनी दिलेले इन्स्ट्रक्शन फॉलो करतात. पाण्याचं पाण्याचं असो, गवताचं असो, काही स्प्रे असो, तर या सगळ्या गोष्टी श्रीकांत अलोने सर आपण फोनवर मॅनेज करून अशा प्रकारे इथे शेती करतात. आणि ही बाग अठरा वर्षाची आहे, अठरा बाय अठरा अंतर आहे. या बागेबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया की ही शेतीमध्ये यांनी काय काय अडचणी यांना आल्या, त्या अडचणीवर मात कशी केली. आणि श्रीकांत सरांचं आपलं फोनवर बोलणं झालंय, ते आता इथे अवेलेबल नाही, त्यांचे मॅनेजर आहेत, त्यांच्याकडून पण आपण माहिती घेऊया. आणि आता या बागेमध्ये आपल्याला आंबेबार किती लागला आहे, याच्यामध्ये आपण मृगबाराची तयारीचा प्लॅन चालला होता, तो कसा आपण पुढं नेणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर नमस्कार, मी Kishor Damedhar तुम्हाला मृगबार आणि आंबेबाराची सर्व माहिती देत असतो. तर या बागेमध्ये आता तुम्हाला सर्वात प्रश पहिला विषय बघा, इथे एक आपल्याला बघायला मिळतंय वन सेवन नाईन, एकशे एकोणऐंशी. तर हे झाड एकशे एकोणऐंशी नंबरचं झाड आहे, असं यांनी प्रत्येक झाडावर नंबर टाकून घेतलेले आहे. तर हे नंबर का टाकले आपण एक शेतकऱ्यांना विचारू, याचा काय फायदा होते हे मी पण सांगतो तुम्हाला पुढे. आता इथे काय झालंय की यांचं जो मागच्या एक चार पाच वर्षापासून जरा बहार कमी जास्त येतोय, कुठे कधी आंबेबार येतोय, कधी मृगबार येतोय आणि कमी कमीच येतोय, त्याचं खास काही उत्पन्न होत नाहीये. आणि श्रीकांत सर मुंबईला असल्या कारणानं जेवढं त्यांना माहिती मिळते यूट्यूबवरून किंवा काय जे काय ऑनलाईन, आणि इथून जे आता आपल्याकडे आपण ज्या मॅनेजरला भेटणार आहे ते पण यावर्षीच नवीन जॉईन झालेले आहे. तर त्याआधी श्रीकांत सरच श्रीकांत सरांनीच हा भाग इतका मोठा केला आहे फोनवर मॅनेज करून, माणसांनी कामं करून, तर त्याचा आपल्याला जो फायदा दिसतोय, पण त्यांना तो पैशामध्ये जरा कमी झाला फायदा, की जेणेकरून ज्या ह्या झाडाची ग्रोथ बघून याला जे दहा पंधरा कॅरेट एका झाडाला माल निघाला पाहिजे आणि बाजारभाव मिळाला पाहिजे, तो त्यांना प्रॉपर न मिळाल्यामुळं होतंय काय की शेती यांना थोडीशी अडचणीची वाटायला लागली. तर आता इथे याला आपण मृगबारासाठी जो यांनी ताण सुरू केला होता, आज आपली इथे पहिली विजिट आहे. आपलं एक दीड महिन्यापासून फोनवर सल्ला इथे चालू होता. तर एक दीड महिन्यामध्ये यांना आंबेबार जो कमी वाटत होता तो आता आज आपण यांना दाखवून दिलाय की आंबेबार भरपूर आहे. आणि मृगबाराचं जे डिसिजन घेतलं होतं तानाचं, जे आपण मागच्या दहा एप्रिलला तानावर सोडला होता, तर जे सुकावा तुम्हाला दिसतोय त्याचा सुकावा आहे पानामध्ये थोडा. तर दहा एप्रिलला आपण जो तानावर सोडला होता तो आपण डिसिजन चेंज करतोय. इथे आपण ह्या महिना अखेर पाणी देणार आहे, जेणेकरून आंबेबाराला त्रास होऊ नये आणि मृगबार पण याच्यामध्ये तीस चाळीस टक्के फुटावा, जो की आपण धरणारच आहे. तर तो बहार आपण पावसावर धरूया अथवा चांगला बार जर फुटला तर तो बार आपण याच्यात धरणार आहे, स्वतः पाणी फोडून, जो अर्ली अर्ली मृगबार जो फोडतो आपण तशा प्रकारे. आणि ह्या गवताचं पण मॅनेजमेंट पुढचं काय करायचं ते सांगणार आहे की याला कटर मारून घ्यायचं आहे. बाकी गवताला यांनी कटर मारून घेतलं होतं त्याच्यामुळं क्लीन दिसते. आणि हा जो एरिया गवताचा दिसतोय आपल्याला, हा एरिया म्हणजे याच्यामुळे झालाय की इथे सूर्यप्रकाश जास्त पडतोय म्हणून हे झाडं पटापट वाढले, कारण इथे गॅप पडलाय झाडांचा. तर चला आपण आता यांचे जे मॅनेजर आहे श्रीकांत सरांचे, त्यांच्याशी बोलूया या बागेबद्दल, या झाडांचं अंतर, वय आणि यांना येणाऱ्या अडचणी काय आल्या होत्या, आंबेबाराची कंडिशन काय आहे, या सर्वांची माहिती घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार सर, मी माझं नाव भारत भाऊराव सवाई.
सर तुमचं नाव सांगा. बरं,
आणि माझे मालक जे असते ते श्रीकांत अलोने अलोने सर.
आलो सर.
ते आम्हाला नेहमी तिथूनच सगळे माहिती देते, जे झाडाची कंडिशन मुंबईला असते आणि मुंबईला असल्यामुळे अठरा वर्षापासून ते शेती म्हणजे झाड आहे अठरा वर्षाचं, त्याने स्वतःच लावलेलं झाड आहे, स्वतः स्वतः लावलेलं झाड आहे
ते मुंबईला असतात. हां, बरं बरं. श्रीकांत सरांनी स्वतःच हे लावलेलं झाड आहे. आणि ते मुंबईला किती दिवसापासून आहे म्हणजे असं?
ते बहुतेक वीस वर्षापासून
बरं बरं. म्हणजे त्यांनी इथे येऊनच हे झाडाची लागवड केली आणि दर दोन महिन्याला येऊन इथे झाडांची पाहणी करून पुढचं तुम्हाला नियोजन.
हां लागवड केली आहे. येऊन पाहणी करून आणि फोनवर मला व्हॉट्सअप करायला करत असतो, असं असं झाड आहे तसं
मला असं कळलंय की तुम्ही ह्या बागेमध्ये या दोन वर्षात दीड वर्षापासूनच इथे, एक वर्षापासून इथे आलेले.
एक वर्षापासूनच आपलं आलो.
याच्या आधी दुसरे हे शेती पाण्याचं नियोजन वगैरे स्प्रेचं नियोजन दुसरे बघत होते.
दुसरे होते हा, पण जे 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 करत आहे सगळं नियोजन ते श्रीकांत सरच करते, फक्त सांगते हे कर ते कर ते कर, बस.
हा, बरोबर बरोबर.
मला कोण पाणी द्यायचं, स्प्रे मारून घ्यायचा, बाकी सगळं नियोजन श्रीकांत सरकडेच असते.
फक्त तुम्ही तसं पाणी द्यायचं आणि स्प्रे मारून घ्यायचा. बरोबर बरोबर बरोबर.
हा सगळं म्हणजे व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर मोबाईलवरच.
आणि हो, माझं पण बोलणं झालं आणि त्याप्रमाणे हा बाग पण त्याचप्रमाणे खूप सुंदर असा आलेला आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला जे मृगबाराचं आणि आंबेबाराचं जे मिक्समध्ये उत्पन्न येतंय तर एक बार पूर्ण चांगला आपला जो आणायचा आहे तो आपण यावर्षी प्रयत्न करणार आहे.
हं. हो. हो.
जो आंबेबार तर आपल्याला आलेला आहे भरपूर, आता तुम्ही बघितलाय.
हो. हं. हो.
तुमचंच एक दहा दिवसाआधी ह्या बागेबद्दल काय म्हणणं होतं तुम्ही सांगा.
तर आमचं जे म्हणणं होतं की आम्हाला मेरे म्हणजे हा बार कमी वाटत होता आंबे बार, तर दिसत नव्हता जास्ती.
आंबेबार, हां
जे तिकडला जे भाग आहे लहानवाला, लहान पाटा आहे दुसरा एक वर्ष एक वर्षाला लहान आहे, त्याच्यात कमी वाटत होता.
हां बरोबर, एक वर्षांनी लहान आहे तो.
त्यामुळे आपण म्हणलं बा तानावर देऊ, आपली आपली जमीन काळी असल्यामुळे आपली ताण घेत नाही, तर आपण तीस पस्तीस दिवसात आपण ताण देत असतो ना, तर आपण साठ दिवसाचा देऊन पाहू, कारण फुटन पण ताण बसत नाही बा लवकर आपल्या जमिनीला, म्हणून आम्ही दहा तारखेला पाणी बंद केलं होतं.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर. आज
तर पाणी आता मग तुम्ही तुमचा आज रिझल्ट झाला सर, तुम्ही माहिती दिली, माहिती म्हणून आजपासून आम्ही अजून दोन दोन चार चार घंट्याचे ड्रिपनं पाणी देतो.
हा पाणी देणार. आज आपल्या लक्षात आलं की सर्व झाडं जे आपण फिरलोय त्या सर्व झाडामध्ये आपल्याला चार पाच सहा सात अशा कॅरेटचा माल दिसतोय आणि अजून अजून जशी साईज होईल तसंच ह्या झाडामध्ये आपल्याला फांद्या वाकायला लागेल आणि माल लक्षात येईल.
हा हा
तर याच्यामध्ये आपण आता जे तुम्हाला सांगितल्यापैकी आपण ह्या महिन्या अखेरपर्यंत पाणी देत राहणार आहे.
पाणी हो
त्याला न्यूट्रिशन पण थोडं देऊन देऊ, म्हणजे काय जेणेकरून आपल्याला आंबेबाराला वाढीमध्ये अडचण येणार नाही.
हा हो का?
आणि तुम्ही जे नंबर टाकले या नंबरचा तुम्हाला काय फायदा, कशामुळं?
हां ह्या नंबरचा आपल्याला या नंबरचा याचा फायदा आहे का आपल्याला जास्त बी करतात ते आपलं एकशे एकोणीस अठ्ठ्याण्णव झाड आहे तर किती फळ आहे बा, तर कोणतं झाड हां हा झाड किती फळ आहे बा ते जास्त करतात ते सरला सांगता येते तू आता त्या झाडची कंडिशन कशी आहे आणि झाडं कोणते गेला, तर मग अठरा नंबरचं झाड काय कंडिशन आहे, मग ह्या अठरा नंबरच्या झाडाखाली आपले झाड किती फा फळं गेले काय, म्हणजे प्रत्येक गळत नाही ना प्रत्येक झाडाखाली, तर म्हणजे असे सांगासाठी सरचं त्या डोक्यात असल्या सरचं एवढं काय सगळे झाडं त्याच्या पाठ आहे, कोणतं झाड कुठं आहे म्हणून.
हा हा एकशे एकोणनव्वद झाडा एकशे नव एकोणनव्वदव्या झाडाला किती फळ आहे? हा बरोबर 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 हा हा बरोबर बरोबर हा ज्या झाडा हो बरोबर, कोणतं झाड कुठे आहे.
हा
यस, म्हणजे याचा एक फायदा आणि माझ्या मला जेवढा समजला तेवढा अजून एक फायदा याचा सांगतो तुम्हाला शेतकरी बांधवांना आणि तुम्हाला पण, की याच्यामुळे काय होईल की आपल्याला एका झाडाला किती माल आहे हे पण कॅल्क्युलेट करता येईल.
माल आहे कॅल्क्युलेटर त्यासाठीच आहे.
एकशे ऐंशी एखाद्या शेतकरी व्यापारी आला आणि व्यापाऱ्याने म्हटलं माल कमी आहे, कोणत्या भागात कमी आहे, ह्या भागात कमी आहे, सांगा एकशे नव्वदव्या झाडाला किती माल आहे, तुम्ही लगेच डायरीवर सांगणार एकशे नव्वद झाडाला मला पाच कॅरेट आहे.
हां हो कमी आहेत किती पाच कॅरेट आहे.
असा एक फायदा होतो. आणि दुसरं म्हणजे आपलं जसं सरांनी सांगितलं की कोणत्या झाडात गळ होते कोणत्या नाही होते याचा रिपोर्ट आपल्याला सरांना देता येतो.
सरला सांगता ते.
त्याच्यानंतर स्वतः पण लक्षात राहते आणि असे बरेच त्याला फायदे होते. आणि याचं काही झाडाला काही इफेक्ट नाही त्याला आपण जे कलर पेंट केलाय.
ठीक आहे कलर पण
तर अशा प्रकारे हे एकदम आधुनिक पद्धतीने शेती करतात. आता खोडाची तुम्ही साईज बघताय, बरेच वेळ झालाय, खोडाची साईज अठरा वर्षाच्या मानाने एकदम योग्य आहे, चांगली आहे. मागच्या तुम्ही काय जे काही व्हिडिओ बघितले होते पंचवीस वर्षाचा झाडाचा जो मी वरुड तालुक्यामधला व्हिडिओ टाकलेला होता, जिथे पस्तीस हजार झाडं होते, तर तिथल्या खोडाची पण साईज कमी जास्त अशीच होती. तर इथे तुम्ही बघू शकता की आणि यांचं झाड पण सुरुवात जे होते, सुरुवात एक पाच साडेपाच फुटावरच सुरुवात होते. आणि हे बघा अशा प्रकारची साईज येते, अशा प्रकारची साईज झालेली आहे. म्हणजे हे आपल्याला हार्वेस्टिंगला काही ऑगस्ट महिन्यात जे मी म्हणतोय ते ऑगस्ट महिन्यात तर नाही येणार, पण ही साईज आपल्याला एक सप्टेंबर एंडला आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मृगबारासाठी आपण इथे काय करणार आहे की आता सर, आता आपण जे पावसावर मृगबार फोडतो, यावर्षी तुमचा पण स्वतः डोक्यात विचार आला होता की आपण पाणी देऊन फोडू शकतो का?
हो का आपण पाणी देऊन फोडू देऊ शकतो बा.
माझे व्हिडिओ बघून तुम्ही बघितले की पाणी देऊन मागच्या दोन तीन वर्षापासून मी बरेचसे बागा फोडतोय, तर काळी जमीन असो किंवा मध्यम हलकी जमीन असो, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागते की मे महिन्याअखेर ताण एकदम घडून आणावा लागतो.
हो हो हां हां
मे महिन्याअखेर आपण तो घडून आणणार आहे. पंचवीस म्हणजे वीस ते बावीस तारखेला आपण स्प्रे घेऊन सत्तावीस अठ्ठावीसला याला आपण पूर्ण बऱ्यापैकी ताण बसला पाहिजे.
हो हां
आणि पाणी जर ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे, मुबलक आहे, म्हणजे जून अखेरपर्यंत पाऊस कमी जास्त झाला तरी पण पाणी देऊ शकतो, तर अशा शेतकऱ्यांनी ड्रीपच्या पाण्यावर पण बाग फोडता येतो आणि तो प्रयोग आपण यावर्षी तुमच्या बागेमध्ये करणार आहे.
आहे हां हां करणार.
आता हे गवताला तुम्ही जे राहिलंय याला कटर कटर मारून घेणार आहे.
हो कटर कटर मारणार आहे.
कटर मारून घ्यायचं म्हणजे हे याच्यापेक्षा वाढ होणार नाही आणि जमिनीचा वापसा पण लवकर होईल.
हो नाही वापसा हां झाला.
आता वापसा पण झाला पाहिजे आपल्याला. आणि शेतकरी बांधवांनो, आता यांच्याकडून जे आपण माहिती घेतली याच्याप्रमाणे तुम्हाला झाडं बघा कसे चांगले वाटते. आणि हे यायच्या आधीपर्यंत सर फोनवर सर्व मॅनेज करून करतच होते, पण हे आल्यापासून ह्याच्यामध्ये तुम्हाला पाण्याची परिस्थिती सुधारलेली दिसते, वेळेत गोष्टी होत आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो ताण आणि फळाची संख्या याचं पण बॅलन्स होत आहे. आंबेबार जो आपल्याला लागलेला आहे, आंबेबार लागून सुद्धा आपला बाग ताणावर थोडा चालला आहे, म्हणजे मृगबाराला आपल्याला अडचण येणार नाही. फक्त आपल्याला मृगबार जो साठ सत्तर टक्के पाहिजे तेवढा नाही येणार, आपण तीस ते चाळीस टक्के धरणार आहे, कारण झाडावर लोड येऊ नये म्हणून.
हो हो
तसं तर फुल ताण बसवला याला तर तेवढं येईल, पण पण ते झाड ॲडजस्ट करणारच नाही तेवढं.
येईलच आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला शेती करायची शेतकरी बांधवांनो, की असं काही नाही की वेळ नाही आहे आणि लाईट नाही आहे, त्याच्यानंतर म्हणजे अशा ज्या बऱ्याच ज्या शेतकऱ्याच्या अडचणी आहे ह्या अडचणी सांगून जमत नाही. तुमच्या समोर एक चांगलं उत्तम उदाहरण आहे. शेतकरी मुंबईला राहून मुंबईला सॉफ्टवेअर इंजिनियर जॉब करून, सॉफ्टवेअर इंजिनियरची काय परिस्थिती असते, सकाळी नऊ ते रात्री अकरा असा जॉब असतो. हे करून सुद्धा श्रीकांत सर हे सर्व मॅनेज करतात, पाण्याचं सर्व लक्ष ठेवतात, त्यासाठी त्यांनी नंबर पण टाकून ठेवले झाडाला. अशी शेती आपण सुद्धा करू शकतो. जे तरुण शेतकरी आहे, तरुण शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की तरुण शेतकऱ्यांनी आपण लांब आहे आणि शेतीकडे लक्ष देणं होत नाही, तर असं होत नाही. आता ह्यांचं उदाहरण घ्या की हे तिथे राहून हे शेतीचे मॅनेज करतात, तर तुम्ही पण करू शकता आणि चांगलं उत्पन्नही घेऊ शकता. अशा प्रकारे शेती केली तर तुम्हाला योग्य फायदा होईल. तर चला आता या बागेचा व्हिडिओ पुढच्या महिन्यात तुम्हाला परत एकदा मी दाखवेल, जेणेकरून तुम्हाला इथे कसा ताण बसलाय. आंबेबार आता छोटी साईज असल्यामुळे तुम्हाला ह्या हिरव्या पालामध्ये दिसत नाही चांगला साईज, पण ती भरपूर आंबेबार आहे. तर आपण आता एक पुढच्या महिन्यात त्याचं ऑब्झर्वेशन घेऊन तुम्हाला मी सांगेल की याला ताण किती बसलाय आणि किती तारखेला पाणी फोडायचं. चला, धन्यवाद.